बरं झालं आला बाई.
हम्म, काय?
म्यूट कर.
हाय सगळ्यांना नमस्कार. लाईक करा आणि कमेंट करा. कमेंट करा. कमेंट के केल्याशिवाय मी म्हणजे काय विषय ते मी नेमकं सांगूच शकत नाही. लाईक करा आणि कमेंट करून, लाईक करून कमेंट करा, म्हणजे मी पुढचं काय असेल ते बोलेल. आलं कुणी तर बोलते ना, नाही आलं कुणी तर मला कसं काय बोलताच येणार नाही. सो लाईक करा आणि कमेंट करायला खाली या, म्हणजे मला पुढचं काय असेल ते बोलता येईल. तुम्ही जर कमेंट नाही केली तर मला काय बोलता म्हणजे बोलून काय उपयोगच नाही असं म्हणायचं मला. कारण लाईव्हचा व्हिडिओ होतो आणि लाईव्हचा व्हिडिओ माणूस काय परत परत बघत नाही. असा जो पाच मिनिटाचा, सहा मिनिटाचा, सात आठ मिनिटाचा माणूस परत बघतो, तसा लाईव्हचा व्हिडिओ माणूस परत बघत नाही. लाईव्ह बघतच नाही, कारण जास्त वेळ असतं आणि लाईव्ह असतं, त्याच्यात काहीच नसतं, त्याच्यामुळं कुणी बघत नाहीत, कुणी बघत आहेत, कुणी नाहीत बघत. तर ज्याच्या त्याच्यासाठी सगळेजण लाईव्हला या
तिकडं
आणि कमेंट करा. चला पटापट बोल बोल ना, बोल ना, लाईव्ह चालू आहे, बोल.
मम्मी.
हा ठीक आहे.
इथल्या आजची कॅरी बॅग टाकून दिली काय?
कुठलं तिकडून टाक ना, खिडकीतून टाक ना.
नुसतं कागद आहे, टाकू का ह्याच्यात? इथं टाकू का? नको का ह्याच्यात टाकू?
कागद आहे ना नुसता.
नुसतं कागद आहे. पण मग तेवढंच पैसे घालून.
लाईक आणि कमेंट, जे कुणी असेल त्यांनी लाईक आणि कमेंट. मी आभार कशासाठी मानले ते पण सांगते मी, कारण थंबनेल दिलाय तसं, त्याच्यामुळे मला सांगावं लागेल. सगळे पाच सहा जण किमान यावं लाईव्हला तर मी सांगेन कमेंट करून. एक जणच हा येते जाते. लाईक करा आणि खाली या कमेंट करायला.
आता तीन दिवस सुट्टी. उद्या चौथा महिना जाईल.
मसाले भात बनवलाय मी आज.
आज पाच नाही
माझं स्वयंपाकाचं काही टेन्शन नाहीच आहे एवढं.
संपत नाही.
बॅलरवरती ठेवलेला आहे कारण उन्हाळ्यात लागतो ना पाण्याला.
आज पाहिलं नाही उद्या.
उद्या पहिला होईल का मग?
आज आली पण पहिलाच पण संपणार.
ताई लाईव्ह चालू नाही माझी.
मसाला भात केला.
ताई लाईव्ह चालू नाही माझी. सदस्य झाले का?
ठीक आहे, बघते मी लाईव्ह चालू झाल्याच्या बंद केल्याच्या नंतर बघते ताई हा तुमचा व्हिडिओ मी. बुलढाणा कर ताई चॅनल, बुलढाणा कर ताई म्हणून नाही झालं चॅनल अजून. तुमचं झालं आहे का? सांगा कसं करायचे चालू. तुम्ही व्हिडिओ टाकताय का? व्हिडिओच्या खाली एक लाईव्ह ऑप्शन येते, जिथे व्हिडिओ टाकायचा आहे का त्याच्या खाली एक ऑप्शन येते, त्याच्यावर क्लिक करायचं. व्हिडिओ खाली कमेंट करा, मी सांगते तुम्हाला. माझ्या मोठ्या व्हिडिओ खाली एखादं कमेंट करा, मग तिथं सांगते ताई मी तुम्हाला. अनलॉक होती का? डी पी बदलाला का? डी पी बदलला म्हणजे नाही, हां पहिले पिवळ्याचा काळ्या साडीवरचा होता, आता पिवळ्या साडीवरचा आहे, पण तरी पण दीड वर्ष झाला हा डी पी बदललेला. तुम्ही आजच बघितलेत का ताई व्हिडिओ? नाही नाही, दीड वर्ष झाला हा बदललेला आहे, म्हणजे पिवळ्या साडीवरचा डी पी आहे ना, दीड वर्ष झालं. कसा काढायचा काय व्हिडिओ का? तुमच्या कमेंट आल्यात मला दोन तीन व्हिडिओ खाली आज, म्हणजे मी बघते जाऊन थोड्या वेळाने लाईव्ह संपल्याच्या नंतर. ताई म्हणतात सागर दादा नमस्कार. अनलॉक काढायचं कसं ताई? मला पण नाही एवढं सांगता यायचं, मला व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मग मी हे करेन तुम्हाला सांगेन. ते कॉल चालू असल्या मग जमतं मला सांगायला, तेव्हा सांगितलं असतं, पण आता लाईव्हला कसं सांगू ना. सागर दादा स्वागत आहे तुमचं. कोण आहे सागर दादा? लाईक करा. मला इंग्लिशमध्ये नाव असल्यामुळे मला काय वाचा येत नाही. अनलॉक कसं काढायचं म्हणलं मग.
फोन नंबर नाही माझ्याकडे. हा तुमच्याकडे माझा कसा फोन नंबर असेल ना. इंस्टाला हाय करा मला. shubhangi zombade हीच I D आहे माझी, तिथं सांगते मी तुम्हाला. इंस्टाग्रामला हां shubhangi zombade हीच I D, हाच डी पी पण आहे तिथं. तिथं मला हाय करा, मग मी प सांगते तुम्हाला. ऑप्शन आहे खरं चालू होत नाही. हा नसेल खरं चालू होत नसेल, तुम्ही दुसरं काहीतरी बटन द्या, म्हणजे दुसरं कशात तरी जात असेल ना, त्यामुळे चालू होणारच नाही ना, दुसरीकडेच गेलं. इंस्टाला हाय करा मला दादा, आपल्या ताई, मी सांगेन तुम्हाला तिथं. <clears throat> Like करा, लाईक कुणीच केलं नाही. अनलॉक दाखवत आहे तुम्ही ब- एकदा पण लाईव्ह घेतली नसेल ना, त्याच्यामुळे अनलॉक दाखवत असेल हो. ते चालूच केलं नसेल तर मग कसं काय चालू दाखवून ना. पाहिले का? ठीक आहे, मी तुमचे व्हिडिओ बघते माझं हे लाईव्ह संपल्याच्या नंतर. मग इंस्टाला हाय करा मला, तिथं सांगते मी तुम्हाला. लाईक करा, लाईक कुणीच केलेलं नाही दिसत. ताई मला इंस्टाला हाय करा. ताई आहेत का दाय दादा आहेत? इंस्टाला हाय करा, मग सांगते मी तुम्हाला. मला काही सांगायचं म्हणजे सांगता नाही तेवढं तिथं बघितल्याशिवाय. अनलॉक. लाईक करा, लाईक करा. तुमचा चॅनल म्हणून झाला आहे का ताई? I D का? shubhangi zombadeच I D इंस्टाग्रामला shubhangi zombade search करा. आता बी चालू असताना तिकडे जाऊन केली तरी चालेल. shubhangi zombade, zombade.
लाईक करा, लाईक सगळ्यांनी लाईक करा, लाईक.
तीन दिवस चार दिवस आवड नाही. पोटाचा खाल्लेले जिरवायची काम आहेत होय. खाल्लेलं जिरवायची काम आहेत होय.
लाईक करा आणि कमेंट करा. केली का I D search ताई? हे लाईव्ह बंद झाल्यावर बघते मी. उठ, ते उचल राहा, जेवायचे.
हेडशॉट. अरे जेवायला उठ म्हणते तुम्ही काय चटई हातरून बस. अनुपमा पण बघितली, प्रेमाची गोष्ट पण बघितली.
मी ठेवते ते सगळं राडा उचल, टावेल बिवलं घड्या घालून ठेवा आपापल्या.
तुमचं वय आहे का बघायचं आता?
तसं फेकू नको, नीट फेक. हां, चालू आहे. गॅस बारीक कर ग बाई.
उशी त्याची त्याने उचलायला, मी त्याची लवकर नाही उचलायला.